सावळ्याची जणू सावली. नऊ फेब्रुवारी भागामध्ये सावली जाते आणि गाडी थांबते. त्यामध्ये भैरवी आणि तारा असतात. भैरवी उतरत म्हणते, काय गं सावली, भरल्या घरच्या लेकी सुनेने असं रात्री हिंडू नये. तारा म्हणते, मॉम, हिला एवढ्या रात्री इथे भेटायचं काय कारण आहे? भैरवी म्हणते, असं काय करते तारा, सावलीला आता काम करायची परमिशन मिळाली आणि ते पण तिच्या सासूकडून ऑफिशियल परमिशन. त्यामुळे आपल्याला हवं तिथे हवं तेव्हा सावली धावून येणार आहे, हो की नाही सावली? म्हणून अशी परीक्षा अधूनमधून घ्यावी लागते. तारा म्हणते, मम्मा, ज्या घराशीचं नातंच नाही तिथली परमिशन घ्यायची काय गरज आहे? काय गं सावली? सावली तिच्याकडे बघत असते. भैरव म्हणते, ए नजर खाली घ्यायची, तिच्याकडे डोळ्या उठून बघायचं नाही हा. सावली खाली बघून घेते. भैरवी म्हणते, तिच्या नजरेला नजर द्यायला तुझ्यात असं काय आहे गं? तुला काय स्वाभिमान वगैरे, लाज लज्जा, सेल्फ रिस्पेक्ट काही आहे की नाही? आहे का? नाहीच आहे. कवडीचाही सेल्फ रिस्पेक्ट नाही तारा हिला. एवढा तुझा ह्या घरामध्ये अपमान होतो, पदोपदी तुला सुनवत असतात, तरी बघ कशी चिटकावून बसली आहे गोचिडासारखी. काय गं, काय वाटतं तुला, कुठल्या आशेवर एवढी तू मेंदळ्यांची घरची सून होईल? तुला सारंग स्वीकारेल का? तिलोत्तमा म्हणते, ते खरं आहे, तुला पैशाची चटक लागली. सावली म्हणते, नाही माई, मला सारंग सर खूप जीव लावतात. ती म्हणते, चल गं, कसला जीव लावतो, काही पण फेकतेस. त्यापेक्षा एक काम कर, हे घर सोड आणि स्वतःच्या घरी आपण भरपूर कार्यक्रम करूया. सावली म्हणते, नाही माई, मी बाबांना वचन दिलं. आता तिला आठवतं एकनाथ बोललेला असतो, साऊ तू मला वचन दे, काही झालं ना ते घर सोडणार नाही. भैरव म्हणते, वचन बघितलं तारा, ती वचन कधीही मोडत नाही. आपल्याला जे वचन दिलं ना ती आयुष्यभर पाळणार. आयुष्यभर म्हटल्यानंतर सावली शॉकून बघायला लागते. ती आता बोलणार तेवढ्यात सारंग म्हणतो, सावली. आता तर भैरवीचे धाबेच दणाणतात. सारंग म्हणतो, भैरवजी तुम्ही इथे? अहो घरी यायचं ना. ती म्हणते, तसं नाही सारंग, खूप कार्यक्रम आले आणि सगळं कार्यक्रमाचं नियोजन सावलीच बघते ना, त्यामुळे तिला भेटायला आले. आणि तसं पण मी सावलीला माझी दुसरी मुलगीच मानते, जशी माझी तारा तशीच सावली. आणि सावलीला मिठी मारते. तो म्हणतो, अहो ठीक आहे, सावलीशी बोलायचं होतं ना, मग घरी यायचं. ती म्हणते, नाही सारंग, ऑफिशियल कामासाठी घरी येणं बरं नाही वाटत. बरं चल, सावलीशी मी बोलले, आता निघते हां. दोघी निघून जातात. सावली म्हणते, ते त्यांनीच भेटायला बोलवलं होतं. सारंग म्हणतो, नाही ठीक आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण मला एक सांग, कुठलं वचन?
आता सावली हादरते. तो म्हणतो सावली माझ्या कानावर पडलं, कुठलं तरी वचन दिलं, कुठलं वचन दिलं? सावली म्हणते विठ्ठला तूच आता वाचव. ते आता सांगणार तेवढ्यात सारंगला फोन येतो. तो म्हणतो सावली मला काम आलं, मी जरा कामाचं बघतो हा. सावली म्हणते विठ्ठला तूच वाचवलं. मार्केटमध्ये रूपम कॉस्मेटिक नावाने अजून प्रोडक्ट येतात, ते डुप्लिकेट असल्यामुळे एक मीटिंग भरते आणि ते आपले नाही हे सिद्ध कसं करायचं? राजकुमार म्हणत असतो हे शक्यच नाही, आपण सिद्ध कसं करणार ते कुणाचे? आता सगळे काही काही सांगत असतात पण राजकुमार एकच बोलत असतो, शक्यच नाही. सारंग म्हणतो आपण पोलीस केस केली तर? राजकुमार म्हणतो ते पण शक्य नाही, यामध्ये आपणच अडकले जाऊ आणि कुठला पोलीस एवढी मोठी जबाबदारी घेईल? सारंग म्हणतो आहे माझा एक मित्र, तो नक्कीच घेईल आणि सगळं निपटायची फक्त त्याची धमक आहे. तिलोत्तमा म्हणते बघितलं राजकुमार, सारंगने काहीतरी उपाय काढला, नाहीतर तू केव्हाचा शक्यच नाही शक्यच नाही, किती वेळ झाला तुझ्या तोंडून फक्त निगेटिव्ह ऐकते. तू घरचा मोठा मुलगा ना, तू मार्ग काढायला पाहिजे, तर सारंगने काढला. आता ऐश्वर्या बारीक स्माईल करत असते आणि राजकुमारकडे बघते. सगळ्यांसमोर राजकुमारला खूप इन्सल्ट वाटतो. सावली आणि सखुताई भाजी घेत असतात, तेवढ्यात घोरपडे बघतो आणि म्हणतो सावलीताई द्या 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 पिशवी द्या. सावली म्हणते नको नको. तो म्हणतो अहो तुम्ही साहेबांची बहीण, साहेबांना कळलं ना आमची वाट लावतील. सावली म्हणते पण देवासर कुठे? तो म्हणतो अहो पोलीस स्टेशनला. ती म्हणते तुम्ही इथे? तो म्हणतो हप्ता गोळा करायला. सावली शॉकून म्हणते काय? तो म्हणतो नाही म्हणजे साहेबांसाठी भाजी आणायला आलो होतो, खूप दिवस झाले साहेबांनी घरचं खाल्लंच नाही, सारखे आपले भजीपाव भजीपाव, त्यांचं पोट बिघडलंय. आता सावलीला काहीतरी विचार येतो. ती म्हणते थांबा भाजीवाल्याला पैसे द्यायला लागते. घोरपडे म्हणतो ए साहेबांची बहीण आहे. तो म्हणतो नको नको मॅडम. सावली म्हणते असं कसं, तुम्ही घ्या पैसे. घोरपडे म्हणतो काय उपयोग नाही, तो घेणारच नाही. सारंग म्हणतो आई मी जाऊन येतो हा. तो आता गाडीमधून जात असतो, तेवढ्यात नीलचा फोन येतो. नील म्हणतो सारंग आपलं काम होईल ना? सारंग म्हणतो मी मित्राला भेटतो आणि तुला कळवतो. तो म्हणतो सारंग काय झालं ना, काम व्हायलाच पाहिजे. घोरपडे म्हणतो साहेब जेवायचं नाही का? देवा म्हणतो काय जेवणार, रोज तेच भजीपाव भजीपाव. घोरपडे म्हणतो काय ना साहेब मी पण डबा आणला नाही, नाहीतर तुम्हाला दिला असता. तो म्हणतो का घोरपडे तू का नाही डबा आणलास? घोरपडे म्हणतो साहेब लोचा झाला. देवा म्हणतो लोचा काय लोचा केला बायकोसोबत? तू पण ना घोरपडे लोचा करतो आणि ओरडत बसतो, तुझी जिंदगानी खूप डिफिकल्ट आहे. घोरपडे म्हणतो सर जेवायला? तो म्हणतो काय घोरपडे सारखं जेवण जेवण, आज नाही जेवायचं. तेवढ्यात सावली म्हणते देवा सर का नाही जेवायचं? देवा स्माईल करत म्हणतो सिस्टर ये ना ये ना बस इथे. सावली म्हणते देवा सर तुम्ही का नाही जेवणार? तो म्हणतो काय नाही सिस्टर फक्त भजीपाव, पोट बिघडलंय. सावली म्हणते मी तुमच्यासाठी डबा आणला. तो म्हणतो काय?
तीन ती जेवण आणलं आहे घरचं. नाही म्हणजे मी रोज नाही आणू शकत, पण काही वेळा मी आणू शकते. माझ्या भावासाठी मी एवढं तर करू शकते ना. आता देवा खूप हळवा होतो. सावली म्हणते, देवा सर तुम्ही आता जेवून घ्या. तेव्हा म्हणतो, सिस्टर भाऊ म्हण ना, आता आपण नातं जोडलंच येतं. सावली म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला देवाभाऊ म्हणते. देवाच्या डोळ्यात पाणी येतं. सावली त्याच्यासाठी ताट मांडते. तो म्हणतो, एवढं माझ्या एकट्यासाठी? घोरपडे म्हणतो, सर तुम्ही जेवा, मी आलोचा. सावली म्हणते, सगळं संपून टाकायचा. आता देवा इमोशनल होऊन सावलीकडे बघत असतो. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.